नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार आहे बघा 20वा, 2024चा 20वा पाठ असणार आहे. या पाठमध्ये बघा सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, 2024मध्ये किती व्यक्तींना कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, 6 जणांना. बघा, 2024मध्ये 6 व्यक्तींना कीर्तिचक्र पुरस्कार हे जाहीर झाले आहेत. ते कोणकोणते आहेत? तर बघा, मेजर दिग्विजय सिंह रावत, 21वी बटालियन पॅराशूट रेजिमेंट. दुसरे आहेत कमांडर दीपेंद्र विक्रम, 4थी बटालियन शीख रेजिमेंट. तिसरे आहेत कॅप्टन अंशुमन सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे. ते बघा 26वी बटालियन पंजाब रेजिमेंट. चौथे आहेत हवालदार पवन यादव, 21वी बटालियन महार रेजिमेंट. पाचवे आहेत हवालदार अब्दुल मजीद यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे. ते बघा 9वी बटालियन पॅराशूट रेजिमेंट. आणि सहावे आहेत शिपाई पवन कुमार यांना देखील मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे. ते बघा 25वी बटालियन राष्ट्रीय रायफल. अशा एकूण 6 जणांना बघा कीर्तिचक्र पुरस्कार हा 2024मध्ये जाहीर झाला आहे. या 6पैकी बघा तीन जणांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे. हे झालं कीर्तिचक्राबाबत. तर इतर पर्याय देखील आपण पाहूया. बघा, नुकतंच 31 जणांना जीवनरक्षा पदक देऊन सन्मानित करण्यात आले आहे. 31 जणांना जीवनरक्षा पदक देऊन सन्मानित करण्यात आले आहे. 19 जणांना राष्ट्रीय बाल पुरस्कार 2023 हा जाहीर झाला आहे. आणि 18 तर महाराष्ट्रातील 18 पोलिसांना बघा शौर्य पदक हे प्रदान करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना कोणता पुरस्कार हा जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर पर्याय ब, पद्मविभूषण.
पद्मविभूषण हा बघा भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना हा जाहीर झाला आहे. भारताचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर बघा भारतरत्न, दुसऱ्या क्रमांकाचा आहे पद्मविभूषण, तिसरा आहे पद्मभूषण आणि चौथा आहे पद्मश्री. तर भारताचा बघा दुसरा पद्मविभूषण पुरस्कार हा भारताचे उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना जाहीर झाला आहे. ते कोणत्या राज्याशी बिलॉंग करतात? तर बघा आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्याशी बिलॉंग करतात. यावर्षी बघा एकूण 5 जणांना पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यामध्ये बघा पहिले आहेत श्रीमती विजयमाला बाली, क्षेत्र आहे कला, त्या तमिळनाडू या राज्यातील आहेत. दुसरे आहेत बघा कोनिकेला चिरंजीवी, ते देखील कला या क्षेत्राशी निगडीत आहेत, राज्य आहे आंध्र प्रदेश. तिसरे आहेत बिंदेश्वर पाठक, यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. ते बघा समाजकार्य या क्षेत्राशी निगडीत आहेत आणि राज्य आहे बिहार. चौथे आहेत श्रीमती पद्मा सुब्रमण्यम, हे कला क्षेत्राशी निगडीत आहेत, राज्य आहे बघा तमिळनाडू. आणि पाचवे आहेत एम व्यंकय्या नायडू. यामध्ये बघा 2 तमिळनाडू राज्यातील, 2 आंध्र प्रदेश राज्यातील आणि 1 बिहार राज्यातील असे टोटल 5 पद्मविभूषण पुरस्कार विजेते आहेत. 2 आंध्र प्रदेश, 2 तमिळनाडू आणि 1 बिहार. यामध्ये महाराष्ट्रातील एकही व्यक्तीचा समावेश नाही. यावर्षी टोटल बघा 132 जणांना पद्म पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यामध्ये 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री असे एकूण 132 जणांना पद्म पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. जर एम व्यंकय्या नायडू भारताचे उपराष्ट्रपती यांचा उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ विचारला तर बघा ते 2017 ते 2022 पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती होते. 2017 ते 2022, 2017 ते 2022 या कालावधीपर्यंत ते बघा भारताचे उपराष्ट्रपती होते. पुढचा प्रश्न आहे बघा तिसरा, ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष दुहेरी विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब, रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन. रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन यांनी बघा ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष दुहेरी विजेतेपद हे पटकावले आहे. त्यांनी बघा इटलीच्या सिमोन बोलेली व आंद्रे वावारोसी, सिमोन बोलेली व आंद्रे वावारोसी यांचा पराभव करून बघा ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष दुहेरी विजेतेपद हे पटकावले आहे. हा सामना कोठे खेळला गेला होता? तर बघा ऑस्ट्रेलियातील मेलबर्न पार्क, ऑस्ट्रेलियातील मेलबर्न पार्क या ठिकाणी हा सामना खेळला होता. आणि नुकतंच बघा रोहन बोपन्ना हे बघा पुरुष दुहेरीच्या पहिल्या क्रमांकाचे टेनिसपटू बनले आहेत.
रोहन बोपन्ना पुरुष दुहेरीच्या पहिल्या क्रमांकाचे टेनिसपटू बनले आहेत. आणि बघा, ओपन एरामध्ये ग्रँड स्लॅम जिंकणारे रोहन बोपन्ना हे सर्वात वयस्कर टेनिसपटू ठरले आहेत. यांनी 43व्या वर्षी बघा ग्रँड स्लॅम पदक जिंकले आहेत आणि हे बोपन्नाचे पहिले ग्रँड स्लॅम दुहेरी विजेतेपद आहे. आणि यांना बघा 2024चा पद्मश्री पुरस्कार देखील जाहीर झाला आहे. 2024चा पद्मश्री पुरस्कार देखील जाहीर झाला आहे. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, आशियाई शॉटगन चॅम्पियनशिप 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, कुवेत. कुवेत या ठिकाणी बघा एशियन किंवा आशियाई शॉटगन चॅम्पियनशिप 2024 ही आयोजित करण्यात आली होती. यामध्ये बघा भारताने 8 पदके जिंकली आहेत. ही आशियाई शॉटगन चॅम्पियनशिपची बघा कितवी आवृत्ती होती? तर बघा 11वी आवृत्ती ही कुवेत या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कुवेतमध्ये कोठे आयोजित करण्यात आली होती? तर बघा शेख सबाह अल अहमद ऑलिम्पिक नेमबाजी संकुल, शेख सबाह अल अहमद ऑलिम्पिक नेमबाजी संकुल येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भारताला बघा 1 सुवर्ण पदक, 3 रौप्य पदक आणि 4 कांस्य पदक, 1 सुवर्ण पदक, 3 रौप्य पदक, 4 कांस्य पदक अशी एकूण 8 पदके भारताने जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा, जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये भारतीय TCS कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, दुसऱ्या. जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये भारतीय TCS हे बघा दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर बघा ॲसेंचर. ॲसेंचर हे पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर TCS, तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा इन्फोसिस, चौथ्या क्रमांकावर आहे IBM consulting आणि पाचव्या क्रमांकावर आहे कॅपजेमिनी. TCSचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा Tata consultancy service, Tata consultancy service. पुढचा सहावा प्रश्न आहे बघा, डकार रॅली 2024 जिंकून या भयंकर शर्यतीचा जुना विजेता कोण बनला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, कार्लोस सेन्झ. कार्लोस सेन्झ हा बघा डकार रॅली 2024 जिंकून सर्वात भयंकर शर्यतीचा जुना विजेता हा बनला आहे.
आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा सौदी अरेबिया. सौदी अरेबिया या ठिकाणी बघा डकार रॅली 2024चे आयोजन करण्यात आले होते. आवृत्ती कितवी होती? तर बघा 46वी आवृत्ती होती. आणि सौदी अरेबियाने डकार रॅलीचे बघा पाचव्यांदा आयोजन केले आहे, पाचव्यांदा आयोजन केले आहे. यामध्ये 12 टप्पे असतात. डकार रॅलीमध्ये एकूण 12 टप्पे असतात. पुढचा प्रश्न आहे सातवा, आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, 26 जानेवारी. 26 जानेवारी या दिवशी बघा आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस हा साजरा करण्यात आला. आणि त्याच दिवशी बघा भारताने 75वा प्रजासत्ताक दिन देखील साजरा केला. हे झालं सीमा शुल्कबाबत. तर इतर पर्याय देखील आपण माहिती पाहूया. 23 जानेवारी तर बघा नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त बघा पराक्रम दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतर बघा पर्याय ब 24 जानेवारी, तर 24 जानेवारीला बघा राष्ट्रीय बालिका दिवस, राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा केला जातो. आणि 25 जानेवारी, तर 25 जानेवारी दिवशी बघा राष्ट्रीय मतदार दिन आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस हे दोन दिवस 25 जानेवारी या दिवशी साजरे केले जातात. पुढचा प्रश्न आहे बघा आठवा, कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीला Freedom of the City of London अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, अजित मिश्रा. अजित मिश्रा यांना बघा Freedom of the City of London अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा आहे बघा नवा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला शौर्य पदक जाहीर झाले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, सोमय मुंडे. सोमय मुंडे यांना बघा महाराष्ट्रातील सोमय मुंडे यांना शौर्य पदक हे जाहीर झाले आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा दहावा, सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी कामगिरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, विपिन इटनकर. विपिन इटनकर यांना बघा सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी कामगिरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इतर पर्यायांबाबत माहिती पाहूया. तर बघा आलिया वीर, पर्याय अ आलिया वीर. आलिया वीर यांना बघा वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला आहे.
दुसरा आहे बघा पर्याय क राज सुब्रमण्यम. तर राज सुब्रमण्यम यांना बघा प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पर्याय ड बॉम्बे जयश्री. बॉम्बे जयश्री यांना बघा संगीता कलानिधी पुरस्कार 2023, संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे 11वा, ब्रिक्स बिझनेस एक्सेलन्समध्ये कोणाला लीडरशिप पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड मुथूट फायनान्स. मुथूट फायनान्स यांना बघा ब्रिक्स बिझनेस एक्सेलन्समध्ये लीडरशिप पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे बघा, ICCचा 2023 वर्षातील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटूचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पॅट कमिन्स. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार बघा पॅट कमिन्स याला ICCचा 2023चा वर्षातील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटूचा पुरस्कार हा मिळाला आहे. इतर पर्यायांबाबत माहिती घेऊया. तर बघा पर्याय अ सूर्यकुमार यादव. तर सूर्यकुमार यादवला बघा T20चा ICCचा T20 cricket of the year पुरस्कार हा सूर्यकुमार यादवला मिळाला आहे. पर्याय ड विराट कोहली. तर विराट कोहलीला बघा ICCचा ODI cricketer of the year हा विराट कोहली याला मिळाला आहे. आणि रचिन रवींद्र न्यूझीलंडचा खेळाडू, त्याला बघा ICCचा पुरुष emerging cricketer of the year, ICC पुरुष emerging cricketer of the year 2023 हा रचिन रवींद्र यांना मिळाला आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे बघा, उत्तर प्रदेशचा गौरव सन्मान पुरस्कार 2023-24 कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही. तर रितू कारिधाल आणि नवीन तिवारी, रितू कारिधाल आणि नवीन तिवारी या दोघांना देखील बघा उत्तर प्रदेशचा गौरव सन्मान पुरस्कार 2023-24 हा जाहीर झाला आहे. रितू कारिधाल यांना बघा भारताची रॉकेट वुमन असे देखील म्हटले जाते. जन्म आहे बघा लखनौचा आणि ते शास्त्रज्ञ आहेत. बघा त्यांनी बघा चंद्रयान 3च्या त्या मिशन डायरेक्टर होत्या, चंद्रयान 3च्या मिशन डायरेक्टर होत्या, ज्यांच्यावर बघा यशस्वी लँडिंगची जबाबदारी होती. चंद्रयान 3च्या यशस्वी लँडिंगची जबाबदारी ही रितू कारिधाल यांच्यावर होती. आणि नवीन तिवारी हे उद्योजक आहेत. जन्म आहे कानपूर या ठिकाणचा आणि ते ट्विन युनिकॉर्नचे संस्थापक आहेत. ट्विन युनिकॉर्नचे संस्थापक आहेत नवीन तिवारी उद्योजक आणि रितू कारिधाल शास्त्रज्ञ. या दोघांना बघा <coughs> उत्तर प्रदेशचा गौरव सन्मान पुरस्कार 2023-24 हा जाहीर झाला आहे. आणि पर्याय क रंजन गोगोई, तर रंजन गोगोई यांना बघा आसाम राज्याचा सर्वोच्च पुरस्कार आसाम वैभव हा रंजन गोगोई यांना जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा 14वा, महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क अविनाश साबळे. अविनाश साबळे या महाराष्ट्रातील धावपटूला बघा अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे. पुढचा प्रश्न आहे 15वा, 2024मध्ये देशातील एकूण किती जणांना शौर्य सेवा पदके जाहीर झाली आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ 1132. 1132 जणांना बघा शौर्य सेवा पदके ही जाहीर झाली आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा 16वा, एकेकाळी संस्कृत लिहिण्यासाठी वापरण्यात येणारी ग्रंथलिपी प्रामुख्याने कोणत्या भारतीय राज्यातील होती? तर योग्य उत्तर बघा पर्याय क तमिळनाडू. एकेकाळी संस्कृत लिहिण्यासाठी वापरण्यात येणारी ग्रंथलिपी प्रामुख्याने बघा तमिळनाडू या राज्यातील होती. हा प्रश्न घेण्याचे कारण तर बघा पुरातत्व शास्त्रज्ञांना बघा तमिळनाडूमध्ये 11व्या व 16व्या शतकातील दगडी शिलालेख सापडले आहेत, ज्यात बघा ग्रंथलिपी व तमिळ लिपी सापडली आहे. म्हणून हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतला आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपण महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.